हुतात्मा स्मृती मंदिरात सोलापूर शहर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार यांनी थेट मुंबईला जाऊन पदे आणणाऱ्यांना रोखण्याची मागणी केली होती. तसेच जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचे नाव न घेता शहराबाहेरचे लोक शहरात येऊन महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्याचे आमिष दाखवून पक्षाची शिस्त बिघडवीत असल्याची तक्रार संतोष पवार यांनी केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच महापालिका निवडणुकीत उमेदवारी दिली जाईल, तसेच थेट प्रदेश पातळीवरून झालेल्या निवडीचे मूल्यांकन करू, यापुढे या निवडी करताना सुद्धा स्थानिक पदाधिकाऱ्यांचे विचार घेऊन त्या केल्या जातील, अशी ग्वाही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी संकल्प मेळाव्यात दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व पदाधिकारी चांगल्या पद्धतीनं काम करून पक्षाला ऊर्जितावस्था मिळवून दिलेली असताना आपलीच काही मंडळी पक्षात अडथळे निर्माण करण्याचे काम करीत आहेत. अशांना खड्यासारखे बाजूला काढून पक्षशिस्तीचे धडे द्यावेत, अशी मागणी कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केली. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, संजय शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, चंद्रकांत दायमा, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, सायरा शेख, आनंद मुस्तारे, किरण माशाळकर, वसीम भुराण, दीपाली पांढरे आदी उपस्थित होते. प्रारंभी पक्षाचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वागत तर शहराध्यक्ष संतोष पवार यांनी प्रास्ताविक केले.
अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे, त्याच्यामुळं मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आमच्या आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो, त्यांचा सत्कार करतो, परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्याला देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष ह्यांनीच प्रयत्न केलेले आहेत, ह्यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची, आणि त्यामुळं आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झालेत. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलची पदं त्यांना मिळायला लागलेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला त्याच्या पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे. त्याच्यामुळं मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आमच्या आम्हाला कसं आपलं.